नमस्कार मित्रांनो, सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा व्लॉग खूप दिवसांनी येतोय, असा मोठा व्लॉग मी खूप दिवसांनी केलाय. तर व्लॉग
नमस्कार मित्रांनो, तर आज आहे आषाढी एकादशी आणि आम्ही जातोय अ, प्रति पंढरपूर म्हणजे वडाळ्यामध्ये आहे, तर तिकडे जातोय दर्शनासाठी. सकाळी जायचं होतं पण आमचे मॉर्निंग दुपारी होते, तर आम्ही आता दुपारी निघालोय.
हा,
बघू, तुम्हाला पण दाखवतो. आणि आता सगळे सण चालू होतील तर ब्लॉग आपले येतीलच,
इकडे इकडे इकडे
तर ब्लॉग बघत राहा पूर्ण आणि हा पण ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
मोबाईल.
सगळे बोलतात खूप गर्दी असते, तर भरपूर गर्दी असेल तर आम्ही बाहेरूनच दर्शन घेऊ आणि जर नसेल, पॉसिबल असेल आतमध्ये जायचं तर नक्कीच तुम्हाला दाखवू. हे बघा, इकडूनच स्टार्टिंग आणि संध्याकाळची इकडे जत्रा असते. अन्नरत्न मला जत्रेला हा हा बोललाय ना व्लॉग मध्ये, हा बोललाय.
इकडून. हा हा. हो हो. हा, एडिट करणार आहे ते लाईन बघ.
पहिलंच वर्ष मी एवढ्या जवळ असून सुद्धा पहिल्यांदा येते इथे.
तू मंदिरात पण नाही गेलेस?
अजिबात नाही गेले, कधीच नाही.
करतेस.
सक्सेस कशाला जाणार ना,
बरोबर आहे. लाईन बघ, लाईन बघ कुठे आहे.
एवढ्या जवळ असून मी गेली नाही. आयुष्यपत बघून येऊया लाईन कुठे. पण खूप प्रसन्न वाटतंय, खूप छान वाटतंय. सगळ्यांकडे अक्षरशः मराठी लोक सगळीकडे. आणि जत्रेची सुरुवात आतापासूनच झाली आहे.
हा, मग
इकडे खूप गर्दी असते कारण पंढरपूर नंतर हे प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं, वडाळ्यालाच आहे हे. आणि रात्रीपासून लोक लाईनमध्ये असतात इथे. जर आज आम्ही राहिलो तर मला वाटतं चार पाच तास लाईनमध्येच जातील आणि तेवढं तर पॉसिबल नाही कारण घरीसुद्धा कामं आहेत. आणि इकडे समोरच राम मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे आणि त्याच्या पुढेच आहे ते विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. आणि एवढं छान वाटतं इकडे, सगळे म्हणजे गाणी चालूच आहेत, तुम्हाला आवाज सुद्धा येत असेल मागून.
तयारी केली असेल कालच. हा, मी आलो, मी इथून तर कामाला जातो, तर तयारी चालूच असते इथे. कसं काय आहे?
हा
हे खरं तर आता संध्याकाळचं चालू होईल, पण आम्ही आता दुपारी आलोय. आता सगळे स्टार्टअप करतायत ना,
चालू झाले जत्रा.
चालू झाले पण पाळणे वगैरे ते सगळं चालू नाही झालंय.
हे इथं नाही पाळलं, तिकडे पाठी आहे.
हे बघ नेतात,
हे ग इकडं मोठं.
खूप गर्दी होती त्यामुळे आम्हाला काही दर्शन झालं नाही. आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलंय. तर आता जातोय आणि संध्याकाळी येऊच परत. ह्यांनी आणलं तर येणार संध्याकाळी, प्रूफ आहेत तुम्ही. संध्याकाळी बघूया. आता आम्ही चाललोय घरी. विठूचा गजर हरण्यामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी लाडाव मांडला. काय बाबू?
तर आता आम्ही बनवतोय ते म्हणजे साबुदाणे वडे आणि चटणी फराळाचं.
उपवासाच्या नावाखाली रिया आता जेवायला बसले. चार वडे एकटे खाशील,
तुम्ही खाणार आहे त्याच्यातले तीन
त्यातले मी तीन.
आणि मी एक.
उपवासाच्या दिवशी खोटं बोलतेस काय? तीन खाशील ना? चार वडे खाल्ले, आता किती?
लगेच भात बनवू.
रिटेक रिटेक. तर सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन ब्लॉगसाठी तयार राहा.